नांदेड तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालय इंजेगावच्या महिला सरपंच मुक्ताई नागनाथ पंचलिंगे यांनी यापूर्वी अनेक आंदोलने उपोषणे करून निवेदने देऊन सुद्धा कुठलीच कारवाई करण्यात आली नसल्यामुळे तसेच स्मशानभूमीसाठी जागा व इतर विविध मागण्यासंदर्भात आज गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीपासून जिल्हा परिषद नांदेड समोर आमरण उपोषण सुरू केले आहे. तसेच या उपोषणाची देखील दखल न घेतल्यास उद्या याच ठिकाणी सरण रचून सरणावर बसून आमरण उपोषण करणार असल्याची सविस्तर माहिती आज रोजी गुरुवारी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान उपोषणकर्त्या महिला सरपंच मुक्ताई पंचलिंगे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
मागणी होती, आपलं नाव काय आणि कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण हे आंदोलन करतात?
नमस्कार, माझं नाव मुक्ताई नागनाथ पंचलिंगे, इंजेगाव येथील मी सरपंच आहे. आम्ही गेल्या तीन महिन्यापासून अ, तहसील कार्यालयामध्ये अ, आपल्या स्मशानभूमीसाठी जागा लावून देण्यासाठी आ- अर्ज केला होता, पत्र दिलं होतं. तेव्हा पण आम्ही उपोषणाला बसलो होतो, मात्र कोणीच लक्ष देत नाहीये. आज अ, आमच्या गावामध्ये त्र्याऐंशीला पुनर्वसन झालेलं गाव आहे, मात्र एक सुद्धा स्मशानभूमी नाहीये. अ, वारंवार तहसीलला गेलेलो आहोत, त्यांनी लक्ष देत नाहीये. आणि पुन्हा रोडमध्ये कॅलनमध्ये गेलेली जमीन लावून द्यायला तात्काळ, मात्र हे जमीन हे लोकांच्या भविष्यासाठी अ, जे ज- भू- ही आहे स्मशानभूमी, अ, ते करून देण्यासाठी त्यांना टाइम नाहीये. जे सुजले गावकर जे आहे मंडळ अधिकारी, ते म- मनमानी कारभारपणा करून रोडमध्ये कॅलनमध्ये गेलेली जमिनी लावून द्यायले, मात्र हे शासनाचे जे काम आहेत ते करायला त्यांना वेळ नाही, पैसे घेऊ घेऊ असे कामे करत आहेत. पुन्हा अ, घरकुल अ, घरकुलाच्या रेती भेटत नाहीये घरकुल श- लाभार्थ्यांना. आणि गुलाब शेतीचे तीन फायली मंजूर आहेत, तर इंजिनियर आम्हाला असं म्हणतोय की तुम्ही हेलिकॉप्टर पाठवून द्या तेव्हा मी येतो, चिखलामध्ये माझ्याच्याने येणं होत नाही. अरे शेतकरी चिखलामध्ये बुडून उ- उठून कामाला लागत आहेत, तुम्हाला एक दिवस शेतामध्ये येऊन मार्कआउट टाकून द्यायला तुम्हाला हेलिकॉप्टर पाहिजे, तर नांदेड सीओ न द्यायला पाहिजे त्यांना हेलिकॉप्टर द्यायला प- देऊन त्यांना पाठवून द्यायला पाहिजे. शेतकऱ्यांच्या पोटावर अशी माती पडलेलीच आहे, तुम्ही आणखीन माती घालून त्याला गार करून काहून पुरायच्या मागं लागले आहोत. आणि पुन्हा म्हणलं तर अम, अ, शाळेमध्ये पाच खोल्या पाच वर्ग आहेत, आता तीनच खोल्या आहेत, त्याच्यामध्ये पण एक मुख्य अ, अधिकाऱ्याचे रूम आहे, दोनच खोल्या आहेत. लेकरं असे भिजत भिजत शिक्षण घेत आहेत आमच्या इथले. अंगणवाडी नाहीये, अंगणवाडीमधले लेकरं असं रस्त्याला बसून अ, अन्न खात आहेत. लाजा वाटायला पाहिजे, एका गावामध्ये एक अंगणवाडी तरी पाहिजेच ना. असं आम्ही चार वर्ष झालं अंगणवाडीसाठी प्रस्ताव देत आहे, एकदा तरी वरी प्रस्ताव जात असताना इंजेगावचं नाव घ्यायला पाहिजे का? नांदेड तालुक्यामध्ये इंजेगाव नाहीये का? लक्ष का देत नाहीये? मै- शौचालयाचा लाभ दोन वर्षापासून आम्ही फायली टाकलेली आहोत. यांच्या मनमानी कारभारामुळे, यांच्या निष्काळजीपणामुळे मागं पण शौचालयाचे पैसे आले होते तेव्हा सुधीर शौचालयाचा लाभ भेटला नाही. यांच्या निष्काळजीपणानं पुन्हा वापस पैसे गेलेले आहेत. आणि आता सुधीर आम्ही दोन महिन्यापासून त्यांच्या मागे लागत आहोत की शौचालयाचे पैसे आलेले आहेत, फायली दाखल करा. आम्ही काल सुधीर जाऊन आलेलो आहोत तिथं, तर तिथं फायली आणखीन आमच्या शौचालयाचे पोहोचलेले नाहीयेत. पंचायत समितीचा अकाउंट ओपन स्वतः आम्ही केलेला आहे, त्यांना गरज नाहीये पंचायत समितीचा अकाउंट सुद्धा ओपन करण्याचं लेत ते इतके निष्काळजीपणा दाखवित आहेत. आणि जलजीवन मिशन हे काम आमच्या इथलं ठप्प बसलेलं आहे, देशमुख म्हणून इंजिनियर आहे त्यांच्यामुळं. आणि पुन्हा ते पूर्ण शाळेचं पाणी दूषित झालेलं आहे. आज लेकरं उलट्या, त्यांना संडास लागत आहे, त्यांचे जिम्मेदार पूर्णपणाने प्रशासन राहील. यापुढे जर आम्हाला तसं पत्र आलेलं आहे ओपीडीहून की पाणी दूषित झालेलं आहे, ते लेकरांना पिऊ देऊ नका, पाणी पिऊ देऊ नका, तर लेकरं पाणी कुठले पितील? काय तसंच बिना पाण्याचं मरून जायचं अशी इच्छा असेल तर तसं पत्राद्वारे कळवा. आणि पत्राचा आमच्या कधीच चार वर्षापासून प्रतिउत्तर आम्हाला मिळत नाहीये. वारंवार उपोषण करत आहोत, वारंवार आम्ही वरी आयुक्तालयामध्ये जाऊन उपोषण करत आहोत, मात्र कोणी दखल घेत नाहीये आमच्या इथं. आणि उद्यापर्यंत जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर इथं सरण रचून सरणावर बसून उद्यापासून आमरण उपोषण करणार आहोत, अशी मी विनंती करतो की ते वेळ आणून देऊ नये शासनानं आणि आमची विनंती पूर्ण करावं. धन्यवाद.